हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस तुमचा खूप चांगला जावो. तर कसेच सगळे बरे आहेत ना? तर हसत खेळत राहा, बरे राहा आणि आयुष्यामध्ये एन्जॉय करा, कारण हा आयुष्य हे हा जन्म काय आपल्याला पुन्हा नाही आहे, आयुष्याला वन्स मोर नाही आहे. तर आयुष्य आपलं एकदाच असतं. तर सध्या एकच जे वारं चालू आहे ते म्हणजे विलक्षणचं. तर ह्या मतदानामुळे ना खूप ठिकाणी अशी बहुतेक ठिकाणी गर्दी भरपूर होत आहे. तर त्या दिवशी आम्ही चाललो होतो, तर त्या दिवशी मो मोदीची सभा होती, तर त्या सभेमुळं भरपूर गर्दी होती नाशिकमध्ये. तर त्या गर्दीमध्ये ना एकजण म्हणजे असं धक्का लागून पडला. तर पडल्यामुळं त्याला गर्दी जास्त असल्यामुळं म्हणजे ट्रॉफिक जरा शा एक भरपूर होती, पण थोडीशी असं गाड्या स्लो असल्यामुळं त्याला एवढं काही लागलं नाही. तर तो देवाच्या कृपेने व्यवस्थित वाचला. पण जोपर्यंत विलक्षण आहे ना तोपर्यंत गाड्या व्यवस्थित चालवा, थोड्याशा हळू चालवा, कारण आपल्यामुळं जेणेकरून दुसऱ्यांना त्रास होणार नाही ना, याची काळजी घ्या नक्कीच. कारण मतदान तर अजून मला तरी वाटतं वीस तारखेपर्यंत आहे. तर सर्वांनी काळजी घ्या, व्यवस्थित गाड्या जपून चालवा, कारण आमच्या समोरच घडलं ते दृश्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांनी मग उचललं त्याला, घाईघाई उचलून घेतलं, नाहीतर मागून गाड्या पुढून गाड्या अवघड झालं असतं. परंतु उचललं लोकांनी, त्याच्यामुळं काही एवढं म्हणजे खूप असं संकट येता येता टळलं थोडंसं. तर व्यवस्थित गाड्या चालवा, हळू चालवा, जोपर्यंत आपलं विलक्षण आहे तोपर्यंत. समजा मतदानाचं काय निवडून येणार तर येणारच आहे, आणि जो जीवाने जातो तो जातो, मतदानवाल्यांना काही घेणं नाही राहत, त्याच्यामुळं आपणच आपल्या माणसांची काळजी घ्या. तर आता चालू आहे सध्या उन्हाळ्याचा सीझन आणि सर्वां सर्वांचं जे काम चालू आहे महत्त्वाचं ते म्हणजे मिरची मसाले. तर आम्हाला पण आता मिरची आणि मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी आम्ही मिरच्या पण आणलेल्या आहे आणि मसाला पण आणलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, दोन प्रकारच्या मिरच्या आहे आपल्या, म्हणजे थोडीशी चॉकलेटी कलरची पण मिरची आहे आणि पूर्ण तरीची लाल मिरची आहे. तर चॉकलेटी कलरची जी मिरची आहे ना ती थोडीशी मसाल्यासाठी आहे आपल्याला, आणि जी पूर्ण लाल मिरची आहे ना तर त्या मिरच्या आपल्याला याच्यासाठी वापरायच्या आहे. तर त्या वापरायच्या आहे आपल्याला मिरचीसाठी. तर तुम्हाला मी दाखवते मिरच्या आपल्याला. बघा इथे ना पूर्ण ही लाल कलरची मिरची आहे, तर ही आपण तरीसाठी वापरणार आहे. याच्यामध्ये मिक्स करून ही दोन किलो मिरची आहे. आणि ह्या ज्या आहे ना चॉकलेटी, तर ह्या आपल्या घरगुती मिरच्या आहे, त्याच्यामुळं कलर थोडासा त्याचा डाऊन आहे. तर दोन्ही मिक्स करून आपण वापरणार आहे. आणि जास्त काही मिरची लागत नाही आम्हाला, दोन वर्ष दोन अडीच किलो जर मिरची केली तर पूर्ण वर्षभर टिकते. आणि थोडीशी काळपट असल्यामुळे ना ही मसाल्याला वापरून घेणार आहे थोडीशी. मसाल्याला काळपट मिरची पण चालते, आणि असं म्हणतात की काळपट मिरचीचा मसाला छान होतो कलरला, जास्त काही लाल होत नाही. आणि ही खूपच लाल आहे.
आणि त्याचा मसाला दाखवते मी तुम्हाला. तर हा आहे आपला काळ्या काळा मसाला, काळा तिखटचा मसाला आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर प्रकारे धना आहे आणि बघ इकडं साईडनं खोबरं पण आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला करायचा ना मसाला आम्हाला, त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण मोकळा मसाला करून दाखवील, कारण पुढे जर सोडल्या तर त्याचा वास कमी होतो. आणि इकडं आहे आपला हा लाल मिरचीचा. तर लाल मिरचीमध्ये भरपूर कमी आयटम असतात. धना दोन्हीला पण कंबाईन आहे, फक्त बाकीचंच थोडंसं वेगळं राहील याचंवालं, म्हणजे जिरे वगैरे सर्व राहतं, फक्त कमी प्रमाणे, कारण हा आपला फक्त अडीच किलोचा मसा लाल तिखट आहे आणि एक किलोचं काळा आहे, काळा तिखट. तर ज्यावेळेस बनवायचं ना त्यावेळेस नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. त्याच्यानंतर इकडं आणलेले आहे आपण वेफर करण्यासाठी बटाटे. वेफर आणि चकल्या करायचे आहे आपली बटाट्याच्या. तर बटाटा बघा किती मोठा आणलेला आहे आणि याचा खूप मोठा असा वेफर होणार आहे, पण उभा धरणार आहे मी, त्याच्यामुळं एवढं काही जास्त मोठं होणार नाही मग, कारण उभे वेफर जर केले ना तर तळायला पण नंतर प्रॉब्लेम देतात. आणि दहा किलो बटाटे आहे, तर त्याच्यामध्ये पाच किलोच्या कुरडया आणि पाच किलोचे वेफर करायचे. दहा किलोमध्ये बरोबर होऊन जाईल. आणि त्याचं प्रमाण मी तुम्हाला जेव्हा करेल तेव्हा नक्कीच सांगाल, साबुदाणा किती टाकायचा आणि बटाटे किती टाकायचे. मांजरीचे पाय दोन तीन पिल्लं आहे, तिकडं पण एक अजून मागं, तर चार पाच पिल्लं आहे. आणि नेमकी पाऊस यायची गर्दी झाली आणि बाहेर निघाली. चल, खूप छान पिल्लं आहे बारीक बारीक. दीदी यांना थोडी पोळी टाक ग. तर खूप अडचण आहे आणि त्या अडचणीमध्येच बसले तिथं, दरवाजाच बसतात तिथं. तर कसे वाटले आमची पिल्लं कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मांजरीचे पाय दोन तीन पिल्लं आहे, तिकडं पण एक अजून मागं, तर चार पाच पिल्लं आहे. आणि नेमकी पाऊस यायची गर्दी झाली आणि बाहेर निघाली. चल. खूप छान पिल्लं आहे बारीक बारीक. दीदी यांना थोडी पोळी टाक ग. तर खूप अडचणी आणि त्या अडचणीमध्येच बसले तिथं, दरवाजाच बसतात ते तिथं. तर कसे वाटले आमची पिल्लं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मांजरीची पिल्लं बाहेर काढून दिले का? पावसाचा कावर झाला आणि बाहेर काढून दिले ती. तर ह्या वर्षी ना उन्हाळा आणि पावसाळा संगत चालू आहे, त्याच्यामुळे ना असं उन्हाळ्याचं सामान वाळवायला खूप त्रास होतोय. तर आता पण वातावरण पूर्ण पावसाचं झालं आहे मागं, आणि उद्या काय होईल काही सांगता येत नाही, पाऊस येतो की काय. तर बघू आता कसं होईल. पाऊस आला तर मग शक्यतो करता येणार नाही, आणि नाही पाऊस आला तर मग सुरुवात करणार आहे उद्या आपण करायला. कारण त्याला कसं एवढं मा महागाचं आणून आणि त्याला पूर्ण ऊनच पाहिजे, व्यवस्थित वाळायला पाहिजे तरच त्याचा उपयोग होतो. आणि पूर्ण जसं उन्हाळा चालू झाला, जसा मे महिना चालू झाला ना तसा पाऊसच चालू झालेला आहे. नाही तर सर्व आपल्या महिला मे महिन्यामध्ये जास्त उन्हाळ्याचं सामान बनवतात वाळवणाचं, आणि इथं नेमकं आता मे महिन्यामध्येच पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळं भरपूर अडचणी आलेल्या आहे. बहुतेक महिलांचं असंच झालं की उन्हाळ्यामध्ये करू, पावसाळा म्हणजे मे महिन्यामध्ये करू, आणि मे महिन्यातच नेमका पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळं काही करता आलं नाही लवकर. तर बघू आता जसं जसं वेळ भेटल, जसं जसं पाऊस उघड देईल तसं तसं करू. कारण इथून मग आपली शेतीचीच कामं चालू होती, त्याच्यामुळं काही करणं झालं नाही. आणि आता सुरुवात करायची करायला, तर पाऊस पण येतोय मधीच, तर बघू. दीदी, ए दीदी, ड्रीप धरू लागायला जाय का पाच मिनटं? मग मी येते दोन मिनिटात. जाय ना, पप्पा आवाज देऊ राहिले. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण आम्हाला जायचं आहे तिकडे ड्रीप गोळा करण्यासाठी. म्हणजे ड्रीप गोळा नाही करायचं, तर जे काही एक्स्ट्रा ड्रीप आहे ना ते म्हणजे आपल्याला एका गल्लीमध्ये दोन दोन ड्रीप आहे, तर एकच ठेवायचं आपल्याला एका गल्लीमध्ये. तर खोल फिटिंग करण्यापेक्षा आहे ना मग डायरेक्ट दोन्ही नळ एकत्र करून आणि बोधावर जॉईंट करायचे आहे. कारण दोन तास जे ड्रीप चालवायचं ना तर एकच तास चालवायचं, म्हणजे पाणी भरपूर पडतं त्यांनी. तर थोडंसं काम आहे त्याच्यामुळं त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये दाखवील. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जोपर्यंत विलक्षण चालू आहे तोपर्यंत गाड्या हळू चालवा. जीवाची आपल्याला आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, धोका टळवा. कारण आम्ही प्रत्यक्षात पाहिलेले त्या माणसाची अवस्था, तर असं कुणाच्याही बाबतीत घडू नये. कारण विलक्षण समजा दोन दिवसाचं असतं, पण आपण आयुष्याचं जीवाशी खेळतो. तर कोणी असं करू नका, गाड्या व्यवस्थित चालवा जोपर्यंत विलक्षण आहे तोपर्यंत. आणि एकमेकांना साथ द्या, एकमेकांची काळजी घ्या. आपण जर हळू गाडी चालवली ना तर समोरचाही वाचतो आणि आपणही वाचतो. चला तर मग.